लगेच माझी काळजी घेतली गेली आणि मग माझ्या अंगावरती ते भाजल्याचे व्रण उठले नाहीत. सो टचवूड सगळं चांगलं.
सगळे तो प्रसंग झाला झाला सरच सगळे धावून गेले, बघितलं मशाल व्यवस्थित आहे का.
मशाल व्यवस्थित आहे की नाही, तिला काय झालंय की नाही? कुर्बात खान
कुर्बत खान म्हणजे कुशल बद्रिके.
फक्त मी सोडतो, मी जालिंदर सारखा नाही.
नाही नाही नाही.
चित्रपटामध्ये, चित्रपटाच्या संदर्भात. नमस्कार, मी नितीन मोरे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो मराठी धमालमध्ये. आज आपल्या स्टुडिओमध्ये आहे एक अशी स्टारकास्ट जिच्या वेशभूषेने, ज्यांच्या लुकने सोशल मीडियावर धुमाकूळ घातला आहे. एक विलक्षण प्रेम कहाणी आणि तेवढाच सुंदर एक दिग्दर्शकाचा कल सुद्धा. बरोबर, आज आपल्यासोबत आहे Raavrambha चित्रपटामधील सारेच कलाकार. चला तर मग लगेचच गप्पांना सुरुवात करूया. माझ्याकडे आहेत कलाकार Om Bhutkar आहेत, Monalisa Bagal आहेत, संतोष दादा आहे, या चित्रपटाचे दिग्दर्शक अनुप सर आहेत आणि चित्रपटामध्ये ज्यांनी काम सुद्धा केले आणि निर्मिती सुद्धा केली असे शशिकांत सर सुद्धा आहेत. तुमच्या सगळ्यांचं स्वागत.
Thank you.
आणि लगोलग आपण गप्पांना सुरुवात करूया. अनुप सर, मी तुमच्याकडे येतोय. साध्या विषयावर एखादी प्रेम कहाणी आणि ऐतिहासिक चित्रपट पिरियडिक फिल्मच्या दरम्यानची ऐतिहासिक प्रेम कहाणी दाखवणं आणि ती दर्शवणं कसा समतोल होता आणि कितपत अवघड होतं ते?
आता ही घटना इतिहासामध्ये जे आमच्या लेखकांनी जी कथा त्यांच्याकडूनच आली आमच्याकडे आणि त्या पद्धतीने ती गोष्ट होती.
हम्म.
मग त्यांनी ती गोष्ट आमच्यासमोर मांडल्यानंतर मी निर्मात्यांकडे गेलो आणि तीच गोष्ट ऐकवली. गोष्ट ऐकवल्यानंतर मग सुरू झाला तो आमचा प्रवास आणि मग ठरलं की ही पहिल्यांदा जो ऐतिहासिक पट आत्ता किंवा लाट आलेली आहे ऐतिहासिक सिनेमांची, तर कुठेही आपल्याला एक समजा असा सेनापतींचा सिनेमा आहे पण एक मावळ्याची गोष्ट आणि एक प्रेम कहाणी तुम्हाला काही बघायला नाही मिळालेली आणि हा एकदम वेगळा इतिहासातला वेगळा विषय होता म्हणून आम्ही तो हात घातला आणि Raavrambha जन्माला आला.
हम्म. हम्म. बरोबर. शशिकांत सर, तुम्हाला प्रश्न विचारायला आवडेल मला की ऐतिहासिक सिनेमा जेव्हा आपण मांडतो, जेव्हा सादर करतो, तेव्हा त्याच्यामागे भरपूर अभ्यास असतो, अनेक गोष्टींची आपल्याला सांगड करून एका मुठीमध्ये तो सिनेमा बसवावा लागतो. या सिनेमामध्ये तुम्ही कलाकार म्हणून सुद्धा काम केले आणि सिनेमाची निर्मिती सुद्धा केली आहे. तर जेव्हा तुम्ही या चित्रपटाकडे एखादा निर्माता म्हणून बघता आणि एखादा कलाकार म्हणून बघता, काय असते फिलिंग आणि कसा तो समतोल राखला तुम्ही या चित्रपटासाठी?
निर्माता म्हणून बघताना बेसिकली आपण निर्मिती करायचं ठरवलं त्याचवेळी आपण ठरवलं की सिनेमा ऐतिहासिक असावा आणि महाराजांचा असावा. निर्माता म्हणून बघताना की आपले जे लेखक आहेत प्रताप गंगावणे, त्यांनी ज्या पद्धतीनं जी कथा मांडलेली आहे त्याला सर्वांच्या सहकार्यानं न्याय मिळाला पाहिजे होता.
बरोबर.
आणि आत्ता तरी असं दिसतंय की त्याला खूप न्याय मिळालेला आहे आणि खूप उत्कृष्ट सिनेमा झालेला आहे. आणि ज्यावेळी मी त्यात काम करतो त्यावेळी बेसिकली आम्ही शिवभक्त आहोत, महाराजांच्यावर आमच्या कुटुंबाचं प्रचंड प्रेम आहे. तर एक महाराजांच्या सिनेमात काम करायला मिळणं ही खूप भाग्याची गोष्ट आहे.
त्यामुळं खूप मला मजा आली एक निर्माता म्हणून सुद्धा, आणि त्याबरोबर त्यात एक चांगलं कॅरेक्टर मावळ्याचं मिळालं जे महाराजांसाठी स्वराज्यासाठी लढतंय, त्यामुळे खूप छान झालं.
हम्म. ओम, मी तुला प्रश्न विचारतो. मुळशी पॅटर्नमध्ये तुझी पूर्णपणे वेगळी व्यक्तिरेखा होती, रावरंभमध्ये पूर्णपणे वेगळी व्यक्तिरेखा आहे, दोन्ही विरुद्ध टोकाच्या व्यक्तिरेखा आहेत. जेव्हा आपण तू आधी मुळशी पॅटर्नमधून एका व्यक्तिरेखेमध्ये तू प्रेक्षकांच्या समोर आलेलास, त्यानंतर आता रावरंभमधून रावच्या प्रेक्षकांच्या समोर येतोयस, काय आहे फिलिंग? असं वाटतं की प्रेक्षक आपल्याला या भूमिकेमधून स्वीकारायला तयार होतील का? कारण का आज आज सुद्धा मुळशी पॅटर्नचा तुझा व्यक्तिरेखा अजूनपर्यंत प्रेक्षकांच्या मनामध्ये घर केली आहे, काय सांगशील याबद्दल?
बरोबर आहे, प्रत्येक पात्राचा एक एक परिणाम असतो, तो प्रेक्षकांवर राहतो. एका अर्थाने ती आनंदाची गोष्ट असते. पण प्रत्येक अभिनेत्याला, नटाला असं वाटत असतं की आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका कराव्यात आणि एक कुठला तरी शिक्का आपल्यावर बसू नये, एका पद्धतीची पात्र हा करतो.
बरोबर.
त्याच्यामुळे प्रत्येकाला आपल्याला आजमावून पाहायला, स्वतःची कला आजमावून पाहायला आवडत असतं आणि त्याला असं वाटत असतं की अशी संधी आपल्याला मिळावी. तर ती मला या सिनेमाच्या निमित्तानं मिळाली असं मला वाटतं. आणि त्यात शिवाजी महाराजांचा हा विषय आणि ऐतिहासिक शिवकालीन पार्श्वभूमी, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आपल्या मनात श्रद्धा असते आणि आपल्या मनावर त्या सगळ्या गोष्टींचं अधिराज्य असतं.
विषय हम्म.
तर त्या विषयाशी संदर्भात असलेला सिनेमा करायला मिळणं ही फार गौरवाची गोष्ट मला वाटते. आणि त्यातही एखाद्या मावळ्याची भूमिका म्हणजे त्या स्वराज्याच्या कार्यात ज्यांनी स्वतःला वाहून घेतलंय अशा एका व्यक्तीची भूमिका करायला मिळणं हे कुठल्याही कलाकारासाठी खूप मोठी आनंदाची आणि गौरवाची आणि सन्मानाची गोष्ट आहे असं.
बरोबर. खरंच खूप खूप सुंदर उत्तर दिलं आहे ओमनी. मोनालिसा, मी तुझ्याकडे येतो. तू सुद्धा भरपूर कालावधीनंतर आता मराठी चित्रपटसृष्टीमध्ये पुन्हा येतेस आणि ऐतिहासिक चित्रपट पहिल्यांदा साकारतेस, ज्याच्यामध्ये लीड तू सांभाळतेस, रंभाचं कॅरेक्टर तू करतेस. काय सांगशील रंभाबद्दल? कशी आहे रंभा तुझ्या दृष्टिकोनातून ॲज अ कलाकार, आणि जेव्हा तू तिला स्क्रीनमध्ये स्वतःला बघतेस तो अनुभव कसा आहे?
खरं तर आत्तापर्यंतची पात्र मी केलेली आहेत अनेक सिनेमांमध्ये म्हणा, मालिकांमध्ये म्हणा, तर ती मला असं वाटत होतं की माझ्या वाट्याला नेहमी कॉलेजला जाणारी चुलबुली मुलगी असेच कॅरेक्टर येत होतात.
हम्म.
पहिल्यांदा माझ्या वाटणीला एक वेगळी भूमिका आली आणि महत्त्वाचं म्हणजे ऐतिहासिक भूमिका.
बरोबर. हम्म.
मी एक दोन वर्षापूर्वी एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणाले होते की मला कधीतरी ऐतिहासिक सिनेमात काम करायला आवडेल म्हणून, आणि ती संधी माझ्या आयुष्यात मला आमचे दिग्दर्शक अनुप जगदाळे आणि शशिकांत पवार सर आमचे निर्माते त्यांच्या स्वरूपात मिळाले ॲक्च्युली. आणि खरं तर हा प्रवास खूप सोपा नव्हता, कारण आपण म्हणतो की उचलली जीभ आणि लावली टाळूला, असं इतकं सोपं नाही आहे.
लावलं टाळायला.
त्याच्यासाठी प्रचंड मेहनत, सगळे कष्ट, आणि ह्याच्यामध्ये बऱ्याच आर्टिस्टसोबत पहिल्यांदा काम करते, त्यामुळे ह्याच्यासाठी ट्रेनिंग झालं, प्रशिक्षण झालं होतं.
हम्म, हम्म.
आणि ज्या ज्या गोष्टी, ज्या त्रुटी होत्या, ज्या गोष्टी शंका माझ्या मनामध्ये होते, त्याचं निरासन आमचे दिग्दर्शक अनुप जगदाळे आणि रायटर आमचे जे लेखक आहेत प्रताप गंगावणे सर, त्यांनी वेळोवेळी केलं, त्यामुळे सोपं गेलं मला थोडंसं.
हम्म.
<laughs>
संतोष, तुझ्याकडे येतो मी. याआधी सुद्धा तू खलनायक ही भूमिका साकारली आहेसच, पण जेव्हा आपण इतिहासातला एखाद्या व्यक्तिरेखा सांभाळतो त्यातल्या त्यात ती खलनायकाची भूमिका आपण साकारत असतो, काय डोक्यामध्ये विचार होता या भूमिकेबद्दल?
<clears throat> हा, मी ग्रे शेड्सच्या भूमिका केल्या आहेत, म्हणजे <clears throat> सिरीजमध्ये केल्या आहेत मी, एकती बेगम किंवा रेंगा रेंगा संजय दत्ताच्या सिनेमात मी केलं होतं.
हम्म. रेंगा रेंगा यार.
पण फुल फ्लेज मराठीत आणि ऐतिहासिक सिनेमा माझा पहिला आहे आणि पहिली ही पूर्णपणे कम्प्लिटली ग्रे शेड असलेली भूमिका आहे, <clears throat> negative. खरं तर जेव्हा सिनेमा मला अनुपजींनी विचारलं की एक सिनेमा करतोय, काम करशील का, असं एक कॅरेक्टर आहे, म्हटलं नॉर्मल किंवा काही कॅरेक्टर असेल, पण डोक्यातही नव्हतं की नेगेटिव्ह निगेटिव्ह आहे.
हम्म.
पण मग विचार केला निगेटिव्ह आपण करूया, कारण आत्तापर्यंत जे सिनेमे केले ज्याचे इम्पॅक्ट बाहेर लोकांवर आज आहे, झेंडा, मोरया या सगळ्या सिनेमांचा, म्हटलं यात जी आपली इमेज आहे तर यातनं आपण दुसरी इमेज नव्याने तयार करायला घेतली तर त्या इमेजला तडा जाऊ नये, कारण ती सुद्धा तेवढीच प्रयत्नपूर्वक बनवलेली आहे, झालेली आहे देवाच्या कृपेने, तर तीही मला जपायची आहे.
बरोबर. हो हो अगदीच.
तर तो विचार करताना हा अर्थात जेव्हा मला स्टोरी सांगितली, कॅरेक्टर सांगितलं, म्हटलं उत्तमच आहे, काही हरकत नाही आहे. शिवाय टीम जी होती हा सिनेमा तयार करणारी खूप चांगली मोठी मोठी नावं आहेत, म्हणजे आता संजय जाधव स्वतः डी ओ पी आहे तिकडे, अमित राजचं म्युझिक आहे.
देवबी आहेत, होय.
फक्त मग एक प्रश्न होता माझ्या मनात की जर मी विलन असेल तर मला मारणारा हिरो कोण आहे?
हा
हा, कारण कोणी लेचापेचा नसावा समोर, तर कोणी ऐरागेरा येईल आणि त्याच्यातनं मार मी नाही खाणार.
हा
पण जेव्हा ओमचं नाव घेतलं तेव्हा मला खरंच खूप बरं वाटलं, कारण ओम माझा मित्र आहे, आम्ही ओळखतो एकमेकाला फार काही काळापासून, पण त्याच्याबरोबर काम कधी केलं नव्हतं. आणि त्याचा सिनेमे मी पाहिले आहेत, आपण मुळशी पॅटर्न तर पाहिलाच आहे, शिवाय त्याचे कार्यक्रम, एक कलाकार म्हणून, माणूस म्हणून मला माझा माझ्यावर त्याचा चांगलाच प्रभाव आहे.
मुळशी पॅटर्न, होय.
म्हटलं प्रश्नच नाही, काहीच प्रॉब्लेम नाही, मार खायचा असेल तर मित्राच्या हातून खाऊ.
हा
पण शिवाय ते कॅरेक्टरसुद्धा तेवढंच चांगलं आहे, कारण तो टिपिकल विलन नाही आहे.
बरोबर.
म्हणजे इथे जसं मगाचा जो प्रश्न तू अनुपजींना विचारला असतो त्याचं मी उत्तर देईन. तू झेंडा पाहिला असेल, झेंडा हा चित्रपट कुठल्याही नेत्याचा नव्हता, कार्यकर्त्याचा होता.
कार्यकर्त्याचाच होता तो चित्रपट. होय होय अगदीच.
तसा हा जो चित्रपट आहे, आत्तापर्यंत अनेक ऐतिहासिक चित्रपट आलेत, उत्तम आलेत, उत्तम झालेत. त्या चित्रपटात कथा सांगितली गेली आपल्या महाराजांची, त्यांच्या यशाची, त्यांच्या पराक्रमाची, त्यांच्याबरोबर लढलेल्या सेनापतींची किंवा शिलेदारांची, तानाजी प्रभू तानाजी असतील, बाजी प्रभू असतील, मुरारबाजी असतील, या सगळ्यांची. पण त्यांच्याच जोडीला, त्यांच्या छत्रछायेखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या लढाईत एक सामान्य मावळासुद्धा लढत होता.
बरोबर.
तो सुद्धा एक माणसासारखाच होता, त्यालाही भावना होत्या, त्यालाही घरचे व्याप होते, त्यालाही नवरा बायको किंवा बहीण प्रेयसी ही नाती होती. आणि सगळी झुगारून ही बाजूला ठेवून तो त्या मैदानात छत्रपतींबरोबर आपल्या महाराजांसोबत लढत होता स्वराज्यासाठी. त्यातल्या एका मावळ्याची ही प्रेम कहाणी आहे.
हम्म.
ही कथा, ही जी Raavrambha आहे ती. आणि ही दोन्ही, ही त्यांचं प्रेमसुद्धा या स्वराज्यासाठी ते अर्पण करतात, त्याचा बळी देत आहेत.
बरोबर.
पण इथे मात्र या स्वतःच्या स्वार्थासाठी त्या राव राव जेवढं प्रेम करतो रंभावर तेवढंच प्रेम हा जालिंदरही करतोय.
हम्म.
पण याचं जालिंदरचं प्रेम व्यक्त करण्याची पद्धत किंवा त्याची विचारसरणी, त्याची विचार करण्याची पद्धत ही खलनायकी आहे आणि त्याकरता तो अगदी स्वराज्याशी सुद्धा प्रतारणा करतोय.
बरोबर. प्रतारणा करतो. हो.
म्हणजे तो पूर्ण स्वार्थी आहे. तो एक म्हणतात ना की एखादी चांगली गोष्ट खूप मोठी होते तेव्हा जेव्हा कुठेतरी ती वाईट गोष्ट ती इन्हान्स व्हायला हवी, तर ती वाईट गोष्ट आहे, जिथे चांगलं आहे तिथे वाईटही आहे.
बरोबर.
तर हा एक वाईट प्रवृत्ती जालिंदर आहे जो रा रंभासाठी वेड आहे आणि त्याच्याकरता तो स्वराज्याशी प्रतारणा करतो.
हम्म.
सो असं हे कॅरेक्टर आहे आणि बरं वाटेल पहिल्यांदा विलन जरा चांगला दिसेल.
कारण का पहिल्यांदा जसं एकदम प्रॉपर विलनची भूमिका मिळते.
हां,
अनुप सर, मी तुमच्याकडे येतो की जेव्हा तुमच्याकडे या चित्रपटाचं स्क्रिप्ट आलं त्यानंतर प्रत्येकाच्या डोक्यामध्ये विचार असतो की या चित्रपटामध्ये कास्ट कोणाला केलं पाहिजे आणि तुमच्यासोबत एकापेक्षा एक असे कलंदार स्टारकास्ट तुमच्यासोबत आहे. काय कशा पद्धतीने झाली कास्टिंग प्रत्येकाची? कारण का प्रत्येक कलाकार हा पूर्णपणे वेगवेगळा आहे, सगळ्यांची धाटणी वेगवेगळी आहे.
हो,
कसं झालं सगळ्यांचं कास्टिंग?
म्हणजे या सिनेमातलं प्रत्येक कॅरेक्टर तसं होतं तसंच आम्ही या सगळ्यांचा शोध घेतलेला आहे.
हम्म.
किंवा या तुम्ही जेव्हा सिनेमा बघाल तेव्हा तुमचा अंदाज येईल की राव, जालिंदर, सरनोबत, कुर्बत खान म्हणजे कुशल बद्रिके,
हम्म. कुर्बत खान.
फक्त मी सोडून मी जालिंदर सारखा नाही.
नाही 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 आम्ही गेटअपनी त्यांना किंवा यांच्या अभिनयाने केले, पण ते सिनेमाचा आमचा फर्स्ट प्रिव्ह्यू झालाय, त्याचे रिॲक्शन्स असे आहेत की अरे वा जबरदस्त.
<laughs> चित्रपटामध्ये, चित्रपटाच्या संदर्भात. हा.
तर या हीच गोष्ट मला म्हणायची की जसं आता कुशल बद्रिके पहिल्यांदा निगेटिव्ह शेड, एक एक विनोदी अभिनेता हा पहिल्यांदा एक निगेटिव्ह शेड करतो, कमालीची केलेली आहे, प्रश्नच नाही.
हम्म. हम्म. हो. हम्म.
हा खरंच चांगला प्रयोग केलाय अनुपजींनी.
आणि अशोक समर, प्रतापराव गुजर, मग राव, Om Bhutkar, रंभा Monalisa Bagal आणि मीर सरवर जे फॅमिली मॅन, बजरंगी भाईजान असा बॉलिवूडमध्ये मोठे मोठे रोल केलेले, त्यांनी पण एक दमदार असा निगेटिव्ह रोल केलेला आहे.
हम्म. होय.
मयुरेश पेम आहे, किरण माने, अपूर्वा नेमळेकर, अशी सगळे कॅरेक्टर त्या त्या पात्रांना एवढा न्याय दिलेला ना, आता ते हंड्रेड पर्सेंट असं पेंटिंग माझं कम्प्लीट झालेलं आहे.
हम्म. झालेलं आहे. ओम, तुला पुढचा प्रश्न विचारतो की दरवेळेला जसं तू आता बोललास की प्रत्येक कलाकाराला हा वेगवेगळी भूमिका करायला तो उत्सुक असतो, रावसाठी जेव्हा तुला कास्टिंग कॉल आला तेव्हा तू स्वतःहून रावसाठीची तयारी कशी केलीस?
मी स्क्रिप्ट एकतर वारंवार वाचलं, त्याच्यानंतर मी लेखकांशी बोललो, प्रताप गंगावणे सर जे आहेत त्यांच्याशी मी बोललो आणि जे काही मला त्याच्याबद्दल शंका वाटत होत्या त्याचं मी निरसन केलं. त्याच्यानंतर घोडेस्वारी होती, त्याचं प्रशिक्षण घ्यायचा प्रयत्न केला. सो आम्ही साताऱ्याला होतो काही दिवस, तिथे आम्ही शिकत होतो.
मग तलवार चालवणं, भाला चालवणं, याचं जितकं शक्य आहे माझ्याच्यानी तेवढं मी करायचा प्रयत्न करतो.
त्या खूप घोडे लागलेत, म्हणजे पडला, घोड्याचा पाय लागला, ते ते प्रॅक्टिस करताना घोडे लागले,
हा, म्हणजे हे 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 आलं पाहिजे, हे आलं पाहिजे, कारण हा प्रॅक्टिस प्रॅक्टिसमुळे
हो.
घोडे लागले
प्रॅक्टिसमुळे घोड्यांना घोड्यांमुळे त्रास झाला असा बोलू शकतो आपण.
आणि जरा मजा आली थोडंसं.
म्हणून मी तुला विचारतो, तू आता जशी बोललीस तशी की माझ्याकडे बघताना सगळ्यांना हेच वाटायचं की कॉलेज तरुणी किंवा चुलबुली मुलगी, पूर्णपणे वेगळी भूमिका आहे. कशी तयारी होती रंभासाठीची? आणि आम्हाला एवढं सुद्धा कळालंय, सूत्रांनुसार आम्हाला कळालंय की त्या दरम्यान एक मशालीचा खूप चांगला सीन झालेला आहे तुझ्यासोबत, तर तो सुद्धा आम्हाला आवडायला ऐकायला आवडेलच.
खरं तर हा प्रवास सोपा नव्हता, कारण ऐतिहासिक पात्र साकारताना खूप जबाबदारी असते आपल्यावरती, कारण इतर गोष्टींमध्ये काही चुका झाल्या इतर सिनेमांमध्ये तर प्रेक्षक सांभाळून घेतात, परंतु इथे तसा विषय नाही आहे, कारण आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेची छत्रपती शिवाजी महाराजांवरती खूप श्रद्धा आहे, त्यामुळे खूप जबाबदारीची गोष्ट होती ही.
हम्म. हम्म.
आणि सुरुवातीला इतकं सोपं नव्हतं, भाषा झाली, कारण दोन हजार तेवीसमध्ये आहोत. माझं मी ज्या लो फॅमिलीमधून बिलॉंग करते किंवा काय, तर खूप कल्चर वेगळं आहे माझ्या फॅमिलीमधलं, तर माझ्यासाठी खूप सुरुवातीला कठीण होतं ह्या सगळ्या गोष्टी.
हम्म.
जसं घोडेसवारी म्हणाले किंवा साहस दृश्य झालं, कारण बघताना ते सोपं वाटतं, पण ज्यावेळेस शरीरावरती काही गोष्टी आपल्या बांधल्या जातात त्या वेदना खूप होत असतात आणि ते असताना देखील आपल्याला अभिनय करायचा असतो, ते एक्सप्रेशन्स ठेवायचे असतात, रंभाचं कॅरेक्टर प्ले करायचं आहे, तिथे मोनालिसा असून असून चालणार नाही आहे, अशा खूप जबाबदाऱ्या होत्या.
हम्म. बरोबर, चालणार नाही.
आणि सुरुवातीला खूप प्रेशर होतं खरं तर, कारण इतकी दिग्गज मंडळी माझ्यासोबत होती. परंतु जसं हळूहळू, जसं मी म्हणाले की मी ह्यांना संतोष सरांना पहिल्यांदा सेटवरती भेटले, याआधी मी कधीच त्यांना भेटले नव्हते, इवन ओमला सुद्धा. पण ओमविषयी मी ऐकून होते, कारण माझे काही मित्र त्याला त्याच्या परिचयाचे असल्यामुळे. सो सुरुवातीला थोडंसं अवघड होतं आणि झाला मशालीचा सीन, तर तो आता वर्ल्डमध्ये फेमस होईल असं वाटतंय मला, कारण का तर तो होता खूप, मी त्यावेळेस घाबरली होती ज्यावेळेस तो सीन झाला माझ्या तोंडावरून ज्यावेळेस आगीचा गोळा गेला तेव्हा. पण टचवूड स्वामींच्या कृपेने तिथे सगळी जी मंडळी होती, संजय जाधव सर, अनुप सर, तर मला वाटतं त्या दिवशी शशिकांत सर सेटवरती नुकतेच गेले होते, बाकी सगळेच होते आणि लगेच माझी काळजी घेतली गेली आणि मग माझ्या अंगावरती ते भाजल्याचे वन उठले नाहीत. सो टचवूड सगळं चांगलं झालं.
सगळे तो प्रसंग झाला झाला सरच सगळे धावून गेले, बघितलं मशाल व्यवस्थित आहे
मशाल व्यवस्थित आहे की नाही, तिला काय झालंय की
हे नाही
का,
नाही?
हसली ते ना तर असंच झालं असतं, ह्यांनी पहिली मशाल बघितली असती.
मशालीला काही झालं नव्हतं, मशाल व्यवस्थित होती.
शशिकांत सर, तुमच्याकडे येतोय. एक निर्माता म्हणून जेव्हा तुम्ही सगळ्या स्टारकास्टला सांभाळून ठेवता, जश जेवढी प्रत्येक कलाकाराची चित्रपटामध्ये काम करण्याची वेगवेगळी ख्याती असते तशी निर्मात्याची सुद्धा असते. तुम्ही या स्टारकास्टकडे कसं बघता? आणि खूप भयंकर स्टारकास्ट आहे, कधी त्रास वगैरे झाला का या स्टारकास्टकडून?
नाही, त्रास अजिबात नाही,
तर खरं सांगा.
त्रास झाला ना म्हणजे हा खरं खरं जे असेल ते असेल, कारण संतोषने ज्या पद्धतीने वळलाय तो तुमच्याकडे, ज्या पद्धतीने कटाक्ष टाकलाय.
काही त्रास
नाही मी काय त्रास, मी जेवण सुद्धा, मी काय जेवण सांगायचो बघ
स्टार उलट आम्ही प्रत्येक दिवस एन्जॉय केला.
हा
म्हणजे आम्हीच ठरवायचो आज हे करूयात, उद्या ते करूयात, आज एवढं सीन करायचं, मग आज हे करायचं. अशी खूप ॲटम, खूप स्वाद घेतला आम्ही वेगवेगळ्या गोष्टींचा आणि खूप धमाल आली, म्हणजे मस्त मजा आली.
हा
इन शॉर्ट सरांचं असं मत आहे की कलाकारांचा खरंच ना टेक्निशियनचा कुणाचाही कसलाही त्रास नाही.
हा
म्हणजे एवढी मोठी फिल्म होतं ना, हा आम्हाला कामाच्या प्रेशर खूप होतं, मग ते आज तागायत आम्ही त्या प्रेशरमध्ये आहोत कारण का एवढी मोठी फिल्म आहे.
हम्म
पण खरं सांगू, असला कुणीच असा त्रास दिला नाहीये की चला लेट येतोय.
हम्म
सगळे वेळेत, सगळ्यांची वेळेत कामं. एवढी मोठी फिल्म आम्ही वेळेच्या आधी संपवलेली आहे.
हम्म
तर ह्यामुळं विषयच नाही कुणाबद्दल काय, फक्त कामाचा लोड आणि प्रेशर हे कायम.
हा
मला बाकीच्यांचं माहित नाही, पण मी तर अजिबात नाही ते.
ओके, म्हणजे हे बाबा मी नाही त्यातला असं आहे. संतोष तुझ्याकडेच येतोय. या चित्रपटामध्ये तुझा एक भाऊ, भाऊच बोलेन मी, मित्र नाहीच बोलणार किंवा सखा पण नाही, भाऊ तुझा कुशल बद्रिके म्हणून एक खूप उत्तम कलाकार आहे, आहेच आहे तो तुझ्यासोबत स्क्रीन शेअर करतो आणि जास्त सीन तुझ्या त्याच्यासोबत आहे हे सुद्धा आम्हाला.
आहेच तो, आहेच. हो, म्हणजे या सिनेमात दोन जोड्या आहेत रावरंभाच्या.
अच्छा अच्छा, हा हा हा, कळालं कळालं, म्हणजे हा.
हा, एक हे Raavrambha आहेत आणि इकडे आम्ही एक Raavrambha.
तर मग त्या त्यातला तू राव आहेस की रंभा कोण आहे मग त्याचा?
ते आम्ही आलटून पलटून काही होतो.
अच्छा, मग ठीक आहे. मग मग आता त्या रंभेबद्दल तू काय सांगशील? काय तुम्ही दोघं असाल तर तिकडे धमाली होणारच आहे.
नाही, खरं सांगू का खरं सांगू का हा मगाशी अनुपजींनी सांगितलं ना की हा जो प्रयोग तो खरंच प्रयोग त्यांनी केला आहे आणि तो सक्सेसफुल झाला आहे.
हा
कारण जेव्हा मी की असं असं मला जेव्हा स्क्रिप्ट सांगितलं, रोलबद्दल सांगितलं, सीन म्हटलं कोण करताय कुर्बत खान, तो कुशल, तर मी <laughs> कोण असं झालं माझं. सेम आहे आता मी खरं खोटं नाही म्हणलं आणि त्याला पण वाटेल ते, म्हटलं कुशा.
हा हम्म
तर त्यांनी मला नंतर तुम्हाला एक मिनिट आणि फोटो दाखवला त्याचा, आणि कुशा करेक्ट वाट करेक्ट वाटला आणि कुशाने केलं पण छानच आहे.
हा
त्यामुळे मला एक असं वाटतं की या दृष्टीने ना प्रत्येक दिग्दर्शकांनी बघावं की प्रत्येक कलाकाराकडे नंतर ना एखाद्यावर छाप पडलेली असते, अरे नाही म्हणजे आता माझ्या बाबतीत पण झालंय ना, मी जेव्हा एकतारा मी करणार होतो ना त्याच्या अगोदर मी झेंडा आणि मोर्या केला होता.
होय, हम्म मोर्या केलेला
त्यामुळे एकतारामध्ये कास्ट करताना बरेच जण अवधूतला म्हणत होते नाही रे संत्या, नाही रे नाही रे संत्या वाटणार नाही रे, तो मा माळकरी, तो असा साधा सिंपल गावातला कीर्तन करणारा मुलगा वाटणार नाही.
नाही चालणार. हो
पण अवधूतनी तो माझ्यावर विश्वास ठेवला. तसा अनुपजींनी सुद्धा हा विचार केला की विलन आतापर्यंत संतोषनी लीड केलं आहे किंवा हिरो केलं आहे किंवा रोमॅन्टिक केलं आहे किंवा जास्तीत जास्त अँग्री सारखे त्यांनी रोल केलेत, आपण त्याला निगेटिव्ह देऊया. तो कुठेतरी एक शेड त्यांनी माझ्यात ती पाहिली एक माझ्यातल्या कलाकारात. सो हा त्यांनी विश्वास ठेवला. असा प्रत्येक दिग्दर्शकाने त्या कलाकारांवर ठेवला ठेवायला हवा, कारण नंतर कुठले तरी काहीतरी गुण ते असे किल होतात, फार गरजेचं आहे ते.
केलं होतं. हो.
त्यामुळे कुशलनी ते प्रूव्ह केलं आहे. कुशल तो कुर्बत खान, तो स्वराज्याशी दगाफटका करणारा, भगदाड पाडण्याकरता प्रयत्न करणारा तो मुघल वाटतो तो.
अ, तर खूप चांगल्या गप्पा आहेत. सरते शेवटी तुम्हाला सगळ्यांना एकच प्रश्न आहे की आज मराठी चित्रपटसृष्टी खूप मोठ्या पद्धतीने बदलत आहे, नवीन नवीन त्यामध्ये प्रयोग होत आहेत. आत्ता मराठी चित्रपटसृष्टी ओ टी टी प्लॅटफॉर्मवर सुद्धा येते. ॲज अ कलाकार म्हणून तुमच्या तिघांना, एक डायरेक्टर आणि ॲज अ प्रोड्युसर म्हणून अशी खंत कुठे वाटते का ज्या ठिकाणी तुम्ही मेहनत घेता एवढी आणि तो चित्रपट चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित न होता ओ टी टी प्लॅटफॉर्मवर येतो, ह्याविषयी खंत वाटते की हा बदल स्वीकारायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं? शशिकांत सर तुम्ही?
नाही, माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की तुम्ही त्या दर्जाचे सिनेमे बनवले पाहिजेत. तुम्हाला रडायचं कारणच नाही. तुम्ही चांगला साऊथचे ते कांतारा समजा, कांताराची इथे कोण जाहिरात करायला आलेलं नव्हतं.
नव्हताच.
तुमचा कंटेंट चांगला पाहिजे, सगळ्या गोष्टी चांगल्या पाहिजेत. ही गोष्ट वेळ येणारच नाही आहे.
हम्म.
तुम्ही चांगले बनवले तर प्रेक्षक शंभर टक्के तुमच्याकडे येतील. त्यामुळं त्याबद्दल माझं काय नाही.
अनुप सर तुम्ही काय सांगाल?
आता आपला लॉकडाऊन नंतर इंडस्ट्रीज बदललेली आहे आणि आपण जेव्हा चांगले सिनेमे मेहनतीने मोठे सिनेमे करतो तर तो फील सगळा थिएटरमध्येच येतो.
हो. हम्म.
कारण का शेवटी आपण ओ टी टीवर जातो त्यावेळेस तो सिनेमा ऑडियन्सबरोबर बघण्याची मजा असते ना, तो मोबाईलवर एकट्याने बघण्यात तर ती नाहीच आहे.
हम्म.
आणि राहिला प्रश्न मग आपला मराठी सिनेमाचा बिझनेस आणि ह्या सगळ्या गोष्टी, तर जसं तुम्ही सिनेमा बनवता तसं ते प्रमोशन पण त्याबरोबरचं आलं, त्याबरोबरची सगळ्याच मेहनती जर जुळून आली समीकरणं तर रिझल्ट हे हंड्रेड पर्सेंट आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
नाहीतर मग आज साऊथ इंडस्ट्रीचा इंडस्ट्रीचा प्रभाव आपल्यावर वाढतोय, आपला प्रभाव वाढू पण शकतो सगळीकडे.
भयंकर.
आणि सगळ्यात म्हणजे आपल्या एकमेकाचे पाय खेचण्यापेक्षा प्रत्येकानं फ्रायडे असे प्रत्येकाला दिले, सामंजस्याने एक प्लॅटफॉर्म असा निघाला की नाही बाबा तिथं चार निर्माते एकत्र येऊन बाबा प्रत्येकाच्या डेट क्लिअर होऊन तुम्ही थोडं पुढं मी थोडं मागे, तर बावन्न आठवड्यात सगळ्या सिनेमांना न्याय मिळेल.
हम्म. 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 नाही मिळेल.
आणि मग थोडीशी रडायचं नाही कारण राहणार आहे, कारण का प्रत्येकाला बिझनेस मिळेल आणि प्रत्येक प्रोड्युसर रिपीट होतील असं माझं मत.
बरोबर. तर तू काय सांगशील?
मला असं वाटतं की ओ टी टी माध्यमावरती सिनेमा प्रदर्शित होण्याआधी तो छोट्या प्रमाणावरती का होईना पण तो थिएटरला रिलीज झाला पाहिजे.
हम्म. हम्म.
कारण प्रत्येक कलाकाराचं मुख्यतः स्वप्न असतं की आपण सत्तर एम एमवरती दिसायला हवं. हा सिनेमा का बनवला जातो तर सत्तर एम एमसाठीच बनवला जातो.
दिसायला हवं. बरोबर.
कारण का तर आपण बघतो की त्याच्यामागे दीडशे लोकं काम करत असतात, पण ते दीडशे लोकं बाहेर खूप आपुलकीने गर्वाने सांगत असतात की हा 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 माझा सिनेमा येतोय, पण ते कितपत चित्रपटगृहात येत आहेत.
होय. आहे.
जसं अनुप अनुप सरांनी मगाशी सांगितलं की आपल्यामध्ये ती युनिटी पाहिजे. म्हणजे मी आता खूप स्पष्ट बोलतेय की युनिटी पाहिजे.
हा.
एका दिवशी ह्याचा सिनेमा माझा पण कमी नाही, माझा पण रिलीज होणार.
बरोबर.
तर ही भावना न ठेवता, कोणाला कमी जास्त न समजता, ह्याला जर सोलो थिएटर्स मिळत आहेत तर मिळून दिले पाहिजे, तेव्हा आपलं कलेक्शन येईल. का नाही येते मराठी सिनेमांना कलेक्शन? तर त्याचं रिझनच आहे की एका दिवशी चार चार पाच पाच सिनेमे रिलीज होत आहेत, ऑडियन्स कॉन्ट्रीब्यूट होतोय, नक्की कुठला सिनेमा पाहावा.
बरोबर.
तर मला असं वाटतं की कंटेंट इतके चांगले आहे ना, तर आपण थांबूया, आपण सगळ्यांमध्ये एक एक एकत्र येऊन विचार केले पाहिजे, एकत्र येऊन सगळ्यांनी डिसिजन घेतले पाहिजे. ठीक आहे बाबा, हा सोलो घ्या तुम्ही, नेक्स्ट ह्याला आम्ही करू, तर आम्ही पण आमचे थिएटर्स कमी करू, तुम्हाला पुढच्या ह्याच्यात जास्त देऊ.
तर नंतर ओ टी टीला प्राधान्य द्या. ओ टी टीवरती आता सध्या काय झालेलं आहे, हा चल ना झाला ना रिलीज, ओ टी टीवर येणारच आहे, बघणारच आहोत.
हम्म. येईल येईल.
एक काळ असा होता की किती किती आठवडे सिनेमे रन होत होते त्यावेळेस, कारण का ओ टी टी माध्यम नव्हतं म्हणून प्रेक्षक चित्रपटगृहामध्ये गर्दी करत होते.
हम्म. नव्हतं.
पण आता तुम्ही त्यांच्या हातामध्ये दिलं, आता आपण इथे बोललो तर बघू तर फोन बघतो, इतकं म्हणजे ॲडिक्शन झालंय त्या गोष्टींचं.
बरोबर.
सो मला असं वाटतं की पहिलं प्राधान्य हे चित्रपटगृहांना दिलं पाहिजे, थिएटर्सला दिलं पाहिजे आणि नंतर मग ओ टी टी.
नाही, ही बोलली तर करेक्ट आहे. सगळे मिळून एकत्र येतील, विचारही करतील, होईल की काही माहीत नाही. बोल.
ओम, तू काय सांगशील, तुझा काय विचार याबद्दल?
मला असं वाटतं की अनुप आणि मोनालिसा जास्त चांगल्या पद्धतीने या वितरण व्यवसायाशी जोडलेले आहेत, ते ते जास्त चांगलं याच्याबद्दल बोलू शकतात. मला असं वाटतं की प्रत्येक काळानुसार माध्यमं बदलत असतात.
बदलत असत.
आता जसं जसा काळ पुढे जाईल तसं तसं वेगवेगळे चॅलेंजेस आपल्याला येतच जातील.
हो.
पण मराठी चित्रपटसृष्टी खंबीर आहे, आपले सगळे कलाकार खूप कर्तृत्ववान आहेत, ते कुठेही कमी पडणार नाहीत आणि जी काही चॅलेंजेस समोर येतील त्याला ते सामोरं जातील आणि नवीन वैभव आपलं उभं करतील.
हम्म. उभं करते.
नाही, <clears throat> सगळ्यांचे मुद्दे अगदी व्यवस्थित आहेत. असं निर्माता त्यांनी सांगितलंय, त्यांचाही मुद्दा अगदी करेक्ट आहे. मला फक्त एका गोष्टीवर बोलायचं आहे, जसं साऊथ इंडस्ट्रीबद्दल आत्ता सांगितलं की आपल्यावरच नाही, संपूर्ण हिंदी मराठी याच्यावर साऊथ, पण साऊथ कुरघोडी करतंय का करताय? बरोबर आहे, आज पॅन इंडिया फिल्म्स बनतायत त्यांच्याकडे, त्यांचे बजेट पाहता, त्यांचं रिलीज झाल्यानंतर त्यांच्या ओव्हरसीज आहेत.
बरोबर. हम्म.
आज मराठी सिनेमाला, आज भोजपुरी सिनेमाला सुद्धा ओव्हरसीज आहेत.
हो.
फक्त एक चित्रपटसृष्टी आहे जी मराठी चित्रपटसृष्टी ज्याला ओव्हरसीज नाही आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित असं जेव्हा ॲड येते तेव्हा तो चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात नसतो, तो मोजक्याच ठिकाणी असतो.
प्रदर्शित होत नाही. हो. हम्म.
सिनेमाचं बजेट सुद्धा बघितलं तर मेकिंग बजेट आत्ता आत्ता कुठे आठ सात आठ करोडला चाललेत, ते सुद्धा बनवणारे फार काही हाताच्या बोटावर मोजण्या इतपतच निर्माते आहेत.
होय. प्रोड होय आहेत.
बरं, त्यांचे सिनेमे ज्यांचे सिनेमे त्यात चालतात त्यातही हाताच्या अर्ध्या बोटांवर मोजण्या इतपतच आहेत, ते सुद्धा मोठे कॉर्पोरेट आहेत.
हम्म. नाही.
राहिले मग सिंगल प्रोड्युसर आहेत, आज शशी सर आहेत, त्यांनी सिनेमा बनवलाय बनवलाय खूप ऊर्जेने, तो मेकिंग केलं, पण तो चालण्याकरता जसं मगाशी म्हणाल की थिएटर्स मिळत नाहीत, हा एक मुद्दा आला.
हम्म. हम्म.
आता थिएटर्स का मिळत नाहीत? ह्यात चूक फक्त मेकर्सची नाही आहे, कलाकारांची, निर्मात्यांची, दिग्दर्शकांची, असं माझं मत आहे.
हम्म.
मी असं ठाम मत नाही म्हणत आहे, पण असं मला वाटतं ही चूक फक्त आपलीच नाही आहे या इंडस्ट्रीची, ही बघायला येणाऱ्या माझ्या प्रेक्षकांची सुद्धा आहे.
हम्म. अगदीच.
कारण जेव्हा कांतारा येतो महाराष्ट्रात, त्याची पब्लिसिटी होत नाही, त्याची माउथ पब्लिसिटी जास्त होते, मग तो सिनेमा बघितला जातो.
हम्म. हो हो.
आज कांतारा येतो, मग आर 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 बघतात, के जी एफ ज्यांनी बघितलाय, बघितल्यानंतर किती जणांना सांगावं त्यांनी और सुपर चित्रपट म्हणून, पण ते चित्रपट चालतात, आपलीच माणसं जाऊन बघतात थिएटरमध्ये.
हम्म.
हा, ही माझी खंत आहे. ही जसं मी एखादं काहीतरी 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 पोस्ट करतो आणि त्याच्यावर माझा प्रेक्षक मला कोणीतरी ट्रोल करतं ना, ते जेव्हा माझ्यावर रागवतात तर मी मलाही रागवायचा हक्क आहे.
बरोबर.
कारण जर माझे प्रेक्षक जे येत माझ्या मराठी सिनेमा बघायला येत नाहीत, ते मात्र कांतारा आणि आर के जी एफ आणि आर आर हाऊसफुल करतात, त्यांचे बा सातशे आठशे करोड रुपये होतात फक्त महाराष्ट्रात सिनेमात, मग आमचे का होत नाहीत?
आता राहिला सिनेमा चांगला बनवायला पाहिजे, बरोबर आहे सर, पण इथे यायला येणारा कोणी माणूस चला घाणेरडा सिनेमा बनवू म्हणून येत नाही ना.
येत नाही.
प्रत्येकजण आपापल्या परीने प्रयत्न करून चांगला सिनेमा करण्याचा प्रयत्न करतो, पण cause of some knowledge, lack of knowledge त्यांच्यामुळे काही होत नाही. टेक्निकल गोष्टी माहीत नाही आहेत, चित्रपटाचं एक्झिक्युशन त्यांना कळत नाही, त्याचं मार्केटिंग कळत नाही, म्हणून मागे पडतात. पण असे अनेक चित्रपट जर काढले ना आत्ता, ते इतके एवन आहेत, ज्या चित्रपट आज चाललेत ना, ज्यांनी कमवलेत ना, त्यांच्यापेक्षा आभाळापेक्षा जास्त पटीने मोठे आणि उत्तम सिनेमे आहेत, पण ते चालले नाहीत, कारण त्यांना सपोर्ट नाही, कारण त्यांना प्रेक्षक आला नाही, त्यांना बाकीच्या कंपनीने किंवा कॉर्पोरेट किंवा यांनी सुद्धा सपोर्ट केला नाही.
नाही केलं.
शिवाय थिएटर माफिया आहे, जे तुम्ही मोठे प्रोडक्शन हाऊस येतात ते ब्लँक चेक देऊन टाकतात आणि त्यामुळे त्यांना भाडी मिळालेली आहे, त्यामुळे त्यांचे सिनेमे चालू आहेत, त्यांनी कॅप्चर केलेत, हजार थिएटर्स घेतलेत, दोन हजार थिएटर्स घेतलेत.
प्रोडक्शन हाऊसवाले आहेत.
मग आमचा एक सिंगल निर्माता आहे, तो त्याची प्रिंट घेऊन फिरणार दारोदार, नाही इथे नाही मिळत आहे, तिथे नाही मिळत आहे, टायमिंग देतात सकाळी सातचा शो, कोणाच्या बापानी पाहिलं सकाळी सात वाजता, हां साडेचार वाजता स्पायडरमॅन बघायला जातात आपल्याकडे.
बघायला जातात. हां.
हां स्पायडरमॅन ते ट्रेंड आहे, have you seen Spiderman, अशी खापकन द्यायची वाटते ना
हां. या. The Marvel studio.
यायला. म्हणजे सॉरी, मी कुठलाच चित्रपट बघू नका असं नाही म्हणत आहे, बघा ना. आज मला सांगा, चेन्नई किंवा तुम्ही हैदराबादमध्ये जा आणि आपला मराठी सिनेमा लावा ना, हर हर महादेव पॅन इंडियाच केला ना, तामिळ डब केला होता तामिळमध्ये सुद्धा, नाही झाला.
हो, पॅन इंडिया केलेला आहे. हो, होय, होय.
का नाही झाला? कारण ती लोकं नाही गेली बघायला.
नाही गेले.
तिथे जातात का थिएटरमध्ये? नाही.
नाहीच.
पण आपले मात्र जातात, जोशी, दामले, काळे, जुवेकर हे जातात चित्रपट बघायला.
हां.
कांतारा, कांतारा बघूया, कांतारा बघूया.
हां.
पण माझा वाळवी बघायला का कोण जात नाही? छत्तीसगड बघायला का जात नाही आमचा?
बरोबर.
मुळशी पॅटर्न भरपूर चालला, पण अजून दुप्पट चालायला पाहिजे पाहिजे होता. त्याचं मेकिंग माझ्या महाराष्ट्रातलं जास्त झालं पाहिजे होतं, मग नाही झालं आमचं बाहेर तरी चालेल.
हं, हं. बरोबर.
पण ही जोपर्यंत असतात, आपण आता एक क्लिप बघितली होती रिक्षावाल्याची, तो जो त्या मुलीवर चिडलाय की का बोलू मी हिंदीमध्ये, हां हां का नाही, तुम्ही बोला माझ्या भाषेत.
हं. हां, हिंदीमध्ये का बोलू? आता आताच व्हायरल झाले ते. होय, होय, होय. तुम्ही बोला. हो.
मग त्या लोकांना एवढी आस्था आहे, मग आपल्या मराठी माणसाची आस्था कुठे? आपण फक्त ट्रोल करायला आलात का जन्माला?
बरोबर.
तुमची आपुलकी, तुमचा आपलेपणा फक्त ट्रोल करण्यापुरताच आहे आम्हाला. मग ती आपुलकी आणि आपलेपणा थिएटरमध्ये आणि दाखवा, मग आम्ही तुमच्या अगदी निधड्या छातीने शिवाय ऐकू काही चुकीचं असेल तर.
बरोबर.
That's all.
खरंच खूप खूप सुंदर गप्पा झाल्या आहेत. जाते आता शेवटचा प्रश्न, काय अपील करणार प्रेक्षकांना, Raavrambha काय आहे आणि काय सांगाल त्यांना?
मी तर सांगितलं आता, हे अपील केल्यासारखंच बोललोय. त्यामुळे बारा मेला पिक्चर येतोय थिएटरमध्ये. आता भरपूर विनंती झाली, विनंती नाही, आता या गप यायचं थिएटरमध्ये.
या. <laughs>